आम्ही आता तुमच्या मोजणीला हरकत घेतलेली आहे. तुम्ही जोपर्यंत आम्हाला सगळं क्लिअर सांगत नाही तोपर्यंत तुम्ही भूसंपादनाची जी काही तुमची प्रक्रिया आहे ती सगळी थांबवा.
17.5 नळी येथील विकास कामांना कोणताही विरोध नाही, मात्र विकासाच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जमिनीचा अन्यायकारक मोबदला आणि पुनर्वसन न करता होणाऱ्या भूसंपादनाचा विरोध करत शेतकऱ्यांनी झाडावर चढून तीव्र आंदोलन छेडलंय. या आंदोलनाचे नेतृत्व अमोल नाना तुपे, माजी उपसरपंच नितीन उर्फ राजू तुपे, विजय तुपे, विठ्ठल तुपे, बारीकराव तुपे, रमेश तुपे, विलास बहिरट, बाबू बहिरट, डॉक्टर बाळासाहेब बहिरट, शिवाजी तुपे, किरण तुपे, सुभाष तुपे, अनिकेत तुपे, राहुल तुपे, रोहन बहिरट, अमित तुपे, अतुल तुपे, नवनाथ तुपे, रामदास तुपे, सागर तुपे, चंद्रकांत तुपे, चेतन तुपे, चंदू तुपे यांनी केला आहे. भूसंपादनाच्या नोटिसा देताना संबंधित अधिकाऱ्यांनी स्थानिकांशी कोणताही संवाद न करता थेट जागा अधिग्रहणाचा निर्णय घेतल्याचा आरोप झाला. यावेळी बोलताना अमोल तुपे म्हणाले, जोपर्यंत शेतकऱ्यांचा विश्वास जिंकत नाही तोपर्यंत मोठ्या प्रमाणात भूसंपादन होऊ द्यायचं नाही. मोबदला आणि पुनर्वसन ठोस पाहिजे, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयावर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय.
आज जे भूसंपादनाचं जे नोटीस प्रशासनाने आम्हाला काढलेले आहे उपजिल्हाधिकाऱ्यांनी तसेच रेल्वे खात्याने, त्यांचं जे आता ब्रिजचं जे आता नियोजन आहे त्या नियोजनासंदर्भात त्यांनी भूसंपादनाच्या नोटिसा आम्हाला काढलेल्या आहेत. त्या नोटिसा सर्व शेतकऱ्यांना व लोकवस्तीतल्या लोकांना पोहोचलेल्या आहेत. त्यामुळं सर्व शेतकरी आता तसेच ग्रामस्थ भीभीत झालेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे सर्वांचं आणि माझं सुद्धा असं म्हणणं आहे की बाबा हा ब्रिज होत असताना विकास कामं ही झालीच पाहिजे. विकास कामं होत असताना तसंच शेतकऱ्यांवर व लोकवस्तीवरच्या लोकांवर कुणावर अन्याय होता कामा नये, जेणेकरून अशा गोष्टी जर झाल्या तर शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात तसंच लोकवस्तीवरच्या लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं की सर्वांना विश्वासात घेऊन तुम्ही भूसंपादन करा. आणि दुसरी आमची अशी मागणी होती की जर तुम्ही आम्हाला विश्वासात घेतलं तर आम्ही नक्कीच आपल्याला सहकार्य करू. तसेच बाबा जे काय गोष्टी आहेत इथल्या त्या तुम्ही जर पाहिल्या तर हा जो रस्ता जाणारा आहे हा 30 फुटाचा आहे आणि जो जो ब्रिज बांधत आहे तो 6 मीटरचा बांधत आहे. त्यामुळं भविष्यात ट्रॉफिकची जे काही समस्या आहे, जर आपण ब्रिज जर बारका छोटा बांधला तर ट्रॉफिकची समस्या मोठ्या प्रमाणात राहणार आहे. तर आमची अशी मागणी होती की बाबा मोठा रस्ता आहे 30 फुटाचा, तसाच तुम्ही ब्रिज सुद्धा मोठा बांधावा, जेणेकरून बाबा ट्रॉफिकचे प्रश्न लवकर सुरळीत होतील. आता भविष्यात शहरीकरण वाढत असल्यामुळं लोकवस्ती आणि ट्रॉफिकची बी मोठी समस्या आहे. त्यामुळे आम्ही सर्व शेतकऱ्यांनी व ग्रामस्थांनी झाडावर चढून आंदोलन करून या प्रशासनाचे जे रेल्वे प्रशासन आहे तसेच भूसंपादन प्रशासन आहे यांचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. भविष्यात मोठं आंदोलन आम्ही करणार आहोत. जर आमचं प्रशासनाने, रेल्वे प्रशासन आणि भूसंपादन प्रशासन यांनी जर आमच्या सगळ्या मागण्या जर ऐकल्या नाही तर आम्ही सर्व एकत्र येऊन त्यांच्या कार्यालयावरती मोठ्या प्रमाणात आमरण उपोषण करणार आहोत.